HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं स्वातंत्र्य स्वातंत्र्य सैनिक उद्यानाचं रिनोव्हेशन म्हणजे इथला काही पुढचा विकास करण्याच्या कामाचा आत्ता पूजन झालेलं आहे. साधारणतः मागच्या वर्षीचा वीस ल वीस लक्ष निधी आणि यावर्षीच्या अंदाजपत्रातील घातले घातलेली तरतूद याच्या अनुषंगानं इथं ज्येष्ठ नागरिक असतील, मुलं असतील, अभ्यास करणारे विद्यार्थी असतील, या व्यायाम योगा करणारे नागरिक असतील, यांच्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या उद्यानाचा विकास केला जाणार आहे. अगोदरच या परिसरामध्ये जास्तीत जास्त नागरिक या उद्यानाचा लाभ घेत आहेत आणि यात आणखी भर व्हावी आणि नागरिकांना चांगली सुविधा मिळावी या दृष्टिकोनातून हा विकास केला जाणार आहे. सामाजिक कार्यकर्ते श्री निखिल पवार हे सतत या कामाच्या अनुषंगानं पाठपुरावा आमच्याकडं करत होते आणि महानगरपालिकेने याची दखल घेऊन इथं निधी मंजूर केलेला आहे. त्या अनुषंगानं जी जी काही कामं मंजूर आहेत किंवा जी भविष्यात आवश्यक असणार आहेत ती सर्व कामं करून एक चांगलं उद्यान इथं विकसित होईल असा महापालिकेचा मानस आहे.
मालेगाव महानगरपालिका हद्दीमध्ये कॅम्प गावठाण भागामध्ये सन दोन हजार तीन साली भारत स्वातंत्र्य संग्रामात योगदान देणाऱ्या थोर क्रांतीवीरांचं एक आगळं वेगळं स्मारक महाराष्ट्रात निर्माण व्हावं अशी संकल्पना तत्कालीन आयुक्त पी जी फिलिप साहेब यांच्याकडे स्वातंत्र्य सैनिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली होती. त्यानुसार या स्वातंत्र्य सैनिक उद्यानाची त्यावेळेस नीव ठेवली गेली. स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मरणार्थ हे उद्यान विकसित व्हावं यासाठी मालेगाव महानगरपालिकेने वेळोवेळी मदत केलेली आहे. त्याच अनुषंगाने गेल्या वर्षभरापासून या ठिकाणची जी जाळी तुटलेली होती, या ठिकाणी ट्रॅकचा जॉगिंग ट्रॅकचा जो मेंटेनन्स खराब झालेला होता, त्याचबरोबर प्रवेशद्वार असेल, प्रवेशद्वाराच्या पुढे रस्त्या भायगाव रोडचं काम झाल्यामुळे तिथे जो मातीचा स्पॅच होता किंवा त्या ठिकाणी जे खड्डे पडले होते, तसेच या ठिकाणी असलेलं इतर काही गोष्टींची गरज होती, ती लक्षात घेता सन्माननीय आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांनी यांच्याकडे स्वातंत्र्य सैनिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही काही पाठपुरावा केला आणि त्याला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत या ठिकाणी ग्रीन जिम असेल, योगा आणि एक्सरसाइजसाठी जागेची व्यवस्था असेल, म्हणजे ग्राउंड निर्मितीचा विषय असेल, जी वॉल कंपाऊंडची तार कंपाऊंडची जी जाळी आहे ती एक चांगल्या प्रकारे फेन्सिंग करण्याचा विषय असेल, त्याचबरोबर प्रवेशद्वाराचा विषय असेल आणि समोर प्ले प्लेवर ब्लॉक लावण्याचा विषय असेल आणि जॉगिंग ट्रॅक निर्मितीचा विषय असेल, अशा गोष्टींचा अंतर्भाव करत मागच्या वर्षाच्या बजेटमध्ये वीस लाख आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये काही आर्थिक तरतूद करून काम करून देण्याचं आज भूमिपूजन साहेबांनी केलेलं आहे. महाराष्ट्रात आगळं वेगळं आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मरणार्थ त्यांच्या गौरवशाली इतिहासाला एक आदरांजली म्हणून मालेगाव महानगरपालिकेचा हा प्रयोग राज्यात एकमेव प्रयोग आहे आणि या प्रयोगाच्या या स्मारकाच्या देखभालीची, या, या स्मारकाचं पावित्र्य राखण्याची आणि या स्मारकाचा इतिहास जपण्याची खरी गरज आहे. काही राजकीय लोक स्वातंत्र्य सैनिक उद्यानाच्या नावाने काहीतरी आरोप प्रत्यारोप आणि फेसबुक पोस्ट करून याला स्वातंत्र्य सैनिकांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं क्रांतीवीरांचं हे स्मारक आहे, इथे काही गोष्टी घडल्या असतील किंवा नाही घडल्या असतील त्याची जबाबदारी ही सर्वांची आहे. या परिसरात राहणारा प्रत्येक नागरिक आणि स्वातंत्र्य सैनिकांचा उत्तराधिकारी म्हणून प्रत्येकाने या स्मारकाची जबाबदारी, या स्मारकाचं पावित्र्य राखण्याचं काम केलं पाहिजे, हेच या निमित्ताने मी सांगेल. आणि सन्माननीय आयुक्त रवींद्र जाधव साहेब, मनपा उद्यान अधीक्षक निलेश पाटील साहेब आणि तमाम उद्यान विभागाचे अधिकारी कर्मचारी आणि महापालिका प्रशासन यांचं मी स्वातंत्र्य सैनिक उद्यानाच्या या विकासासाठी, नूतनीकरणासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. ठेकेदार यांनी सांगितल्याप्रमाणे आणि मनपा प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानुसार तीन महिन्याच्या आत हे काम पूर्ण केलं जाणार आहे आणि तीन महिन्यात मला वाटतं येणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने सन्माननीय आयुक्त साहेब याचं लोकार्पण करतील असं आशावाद व्यक्त करतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.